अंजन हा वाद निर्माण झाला आहे. वंचित बहुजन आघाडीचे तीन उमेदवारांचे नामांकन अर्ज सूचक नॉमिनेशन प्रपोजल संबंधीच्या त्रुटीमुळे रद्द करण्यात आले आहे. या निर्णयामुळे पक्षाकडून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली असून वातावरण चांगलेच तापले आहे. वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष संजय चोरपगार यांनी या रद्दीकरणावर निवडणूक अधिकाऱ्यांच्या कामकाजाबद्दल गंभीर शंका उपस्थित केल्या. त्यांनी सांगितले की उमेदवारांनी सर्व कागदपत्रे नियमाप्रमाणे जमा केली असतानाही मनमानी पद्धतीने अर्ज रद्द करण्यात आले, जे लोकशाही प्रक्रियेची खिल्ली उडवणारे आहे. या पार्श्वभूमीवर पक्षाने या निर्णयाविरोधात कोर्टात अपील दाखल केले असून न्यायालयीन लढाई लढण्याचा निर्णय घेतलाय. दरम्यान जिल्हाध्यक्षांनी संबंधित अधिकाऱ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याची चेतावणी दिली आहे. निवडणूक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमध्ये कोणताही ताळमेळ नाही. नियम समजून न घेता किंवा मुद्दाम गैरसमज निर्माण करून अर्ज कर रद्द केले गेले, असा गंभीर आरोप उमेदवारांनी केलाय. या घडामोडींमुळे अंजनगाव सुर्जी येथील निवडणूक वातावरणात नव्या राजकीय समीकरणाची शक्यता निर्माण झाली असून येत्या काही दिवसात हा वाद आणखी तीव्र होण्याची चिन्हे दिसत आहेत.
आम्ही आज इथं अंजनगाव जे प्रकरण आहे नगर परिषदचं, नगर परिषदेमध्ये ज्या तिथल्या निवडणूक खालच्या अधिकाऱ्यांनी एक सूचक म्हटलं पहिलं आम्हाला एक सूचक पाहिजे आणि छाननीच्या दिवशी पाच सूचक सोबत आणल्यानंतरही किंवा ज्या दिवशी नामाने भरलं त्या दिवशी पाच सूचक सोबत होते, पण छाननीच्या दिवशी त्या लोकांनी पाच सूचक घेतले नाही, त्यामुळे आम्हाला कोर्टात धावावं ला घ्यावं लागले. यांनी आमचे सर्वच उमेदवारांचे नामांकन अर्ज रद्द केले आहे. रद्द केल्यास गर्दी या आमच्या उमेदवारांची नाही आहे, परंतु जेव्हा फॉर्म भरला तेव्हा सूचक एक मागितला आम्हाला त्यांनी आणि छाननीच्या दिवशी म्हटलं की तुम्ही एक सूचक लावला होता, पाच लावायला पाहिजे होते. पाच सूचक असताना सुद्धा पाच सूचक मग आम्ही जेव्हा घेऊन गेलो तेव्हा त्यांनी ते घेतले नाही. आमच्या सर्व उमेदवारांना त्यांनी हाकलून दिलं. बाहेर हाकलून दिल्यावर आम्ही कोर्टात एक निर्णय घेतला. आमचे ॲडव्होकेट शिरसाट वकील साहेब आहेत, आठवले वकील साहेब आहेत, यांच्याकडे आम्ही धाव घेतली आणि या वकील साहेबांनी आम्हाला मदत करून आम्ही इथं या कोर्टामध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधात पिटिशन दाखल केलेलं आहे. आणि आता पिटिशन दाखल करून आम्ही त्या निवडणूक अधिकाऱ्याला यांना फॉर्म कंटिन्यू करण्यासाठी बाध्य करत आहोत. आणि जेव्हा जेव्हा पक्षावर अन्याय होतो, जेव्हा असंच होतं, तेव्हा वंचित बहुजन आघाडी तो सामान्य माणसावर अन्याय हो की उमेदवारावर हो, हे चूक अधिकारी असते. अधिकाऱ्याशी लढण्यासाठी एकमेव पक्ष असा आहे बाळासाहेब आंबेडकर तयार केलेला आहे. हा अन्याय अत्याचार लढण्यासाठी, अधिकाऱ्याला धाऱ्यावर धरण्यासाठी, लोकांना न्याय देण्यासाठी हा वंचित बहुजन आघाडी पक्ष हा जिवंत आहे. आणि जनतेने सुद्धा याचा लोभ घ्यावा की वंचित बहुजन आघाडी सदैव जेव्हा जेव्हा कोणावर अन्याय होईल त्याच्या पाठीशी उभी राहणार आहे.
अ, वकील साहेब, अ, आता जे पिटिशन दाखल केलं यावर काय कारवाई होणार आहे आणि किती वेळ लागणार आहे?
पिटिशन अपील आहे.
हा जे अपील दाखल केली त्याच्यावर काय कारवाई होणार आहे का कसं काय?
अपील दाखल आता त्यांना त्यावर सुनावणी होणार आहे दोन नंतर, आणि नंतर मग त्याची प्रोसिजर ठरणार आहे.
बरं, मग याला किती समजा किती दिवस, किती वेळ किंवा कसं काय त्याचा कालावधी किती राहणार आहे?
एकवीस तारखेच्या आत.
आणि ते आता जे स्टिप्युलेटेड पिरियड दिलेला आहे त्या पिरियडनुसार जे काही प्रोसिजर आहे ते होणार आहे. आणि जे कोर्टाची जे प्रोसिजर आहे ते कोर्टाची प्रोसिजर कोर्टाच्या प्रोसिजरनं होणार आहे.
याच्यावर ॲट्रॉसिटीचा तो एक उल्लेख केला होता संजीव भाऊ, त्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
आता वकील साहेब, आता आम्हाला पहिले फॉर्म स्टँड करणं आहे.
बरं.
ॲट्रॉसिटी आम्ही दाखल करूच त्यांच्यावर. ज्या अधिकाऱ्यांनी गैरसोय केली किंवा गैर म्हणजे जबाबदारीपणानं काम केलं नाही किंवा आमच्या उमेदवाराची फसवणूक केली, त्यांच्याजवळ पाच सूचकाचे फॉर्म असताना सुद्धा त्यांनी पाच सूचकाचे फॉर्म लावून घेतले नाही, एका सूचकाचा फॉर्म जबरदस्ती लावून घेतला. ते कोणाच्या म्हटल्यावर असं तुम्ही केलं? कोणाच्या दबावाखाली येऊन तुमच्या आम्ही तुम तुम्ही आमच्या पाच सूचकाचे फॉर्म लावले नाही आणि एक जबरदस्तीनं पाच सूचकाचे फॉर्म असताना त्यांनी एक हा फॉर्म काढा म्हणजे एक सूचकात तो लावा म्हणजे पाचशे लावू नका, तुम्ही जबरदस्ती केली, इथं आमच्या उमेदवारावर अन्याय केला आणि म्हणून आम्ही कोर्टात आलो वकील साहेबांमार्फत.
ठीक आहे, धन्यवाद.